नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 12वी नंतर पुढे काय हा मागील व्हिडिओ पुढे कंटिन्यू ठेवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बहुतेक विद्यार्थ्यांना 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस मला फोन केले किंवा त्याबाबतची माहिती विचारली त्या अनुषंगाने आपण या व्हिडिओची मालिका तयार केलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला नवनवीन कोणकोणत्या गोष्टींची संधी आहे ती आपण लक्षात घेणार आहोत. आपण असं पाहतो की जनरली आपल्याला विषय निवडीचं स्वातंत्र्य जरी असेल तरीही आपण विषय निवडण्यामध्ये कुठेतरी कमी पडतो. ही गोष्ट आपल्या सर्वांनाच लक्षात यायला पाहिजे, कारण की भविष्यात ज्या विषयाचा प्रभाव किंवा परिणाम आपल्या जीवनावर होणार आहे ते विषय कसे निवडायचे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपण वेगवेगळ्या पद्धतीची माहिती या सदरा अंतर्गत वेगवेगळ्या पद्धतीने देत असतो. राज्यशास्त्र आणि स्पर्धा परीक्षा याबाबतची माहिती या चॅनलवर आपण सतत देत असतो, त्याचाच हा एक भाग आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. हे कनेक्ट राहण्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करायची, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला याच पद्धतीचे देता येतात. आपल्याला पुढे जायचं आहे हे लक्षात असू द्या. पुढे जात असताना अभ्यास करायचा आहे हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जर आपल्याला अभ्यास करायचा आणि पुढे जायचं आहे तर त्यासाठी अशा पद्धतीच्या या संपूर्ण माहितीचा संचय आपल्यामध्ये लक्षात असणे किंवा तो लक्षात ठेवणे हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण असं पाहतो की 12वी आपण पास झालेलो आहोत, परंतु ज्यावेळेस 12वी पास झालेलो आहोत असं आपण म्हणतो त्यावेळेस आपल्याला पुढच्या कोणकोणत्या वाटा आहेत किंवा दिशा आहेत हे सर्व विद्यार्थ्यांना माहीत असते का? मग 12वीमध्ये जे विद्यार्थी अतिशय चांगले मार्क घेतात हे आपण वाचतो आणि काही कमी मार्क घेतात हे सुद्धा आपण वाचतो. त्यावेळेस आपले हे सर्व विद्यार्थी कुठे जातात हे आपल्याला माहीत असते का, किंवा पुढे हे विद्यार्थी काय करतात याचा कधी आपण आढावा घेतला आहे का? तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नाही असं येतं. त्याचं कारण असं आहे, या परीक्षेच्या नंतर बऱ्याच विद्यार्थ्याला समर्पक अशा स्वरूपाचं मार्गदर्शन न मिळाल्यामुळे ते संपूर्ण या शिक्षण पद्धतीमध्ये किंवा उच्च शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी चाचपडत असतात आणि त्यांना निश्चित असा मार्ग सापडत नाही, त्यांना आपल्या ध्येयापर्यंत जाता येत नाही आणि म्हणून आपल्याला अशा पद्धतीचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे.
वेगवेगळ्या चॅनल्सवर किंवा वेगवेगळ्या प्रकाशनाच्या माध्यमातून बारावीनंतरचे वेगवेगळे कोर्सेस किंवा त्यांची माहिती दिलेली असते, परंतु ती माहिती किंवा त्या माहितीचा आधार आपल्याला उपयोगी ठरत नाही. त्याचं कारण असं आहे, आपल्या मनामध्ये काहीतरी होण्याची अपेक्षा असते आणि ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच आपण अशा पद्धतीची माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या माहितीचा आधार आपण सुरुवातीलाच घ्यावा, म्हणजे बारावीनंतर काय या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सहज आणि सोप्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या अंतर्गत केलेला आहे. मागील व्हिडिओप्रमाणेच आपण याही ठिकाणी अशा 5 मुद्द्यांच्या आधारे पुढे जात असतो. ती आपली पद्धत आपण विकसित केलेली आहे. त्याचबरोबर आपली जी काही ही बोर्ड रायटिंगची जी काही पद्धत आहे ती पद्धत अतिशय सोपी आणि साधी असल्यामुळे सर्व विद्यार्थ्याला ती भावते, विद्यार्थी त्याला प्रतिसाद देतात आणि असाच प्रतिसाद देणं सुद्धा इथून पुढे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे अशी माहिती मला सुद्धा तुम्हाला देता येईल. आपण असं पाहतो की सुरुवातीला म्हणजे बारावी पास झाल्याच्या नंतर काही कालखंडापर्यंत विद्यार्थी महाविद्यालयाकडे फिरकतच नाही. त्याचं कारण असं असतं की त्यांना आपल्याला काय करायचं हे माहीत नसतं. हे माहिती करून घेण्यासाठीच आपल्याला निश्चित एका मार्गदर्शकाकडे म्हणजेच व्यवस्थित गाईडलाईन करू शकेल अशा व्यक्तीकडे जाणं आवश्यक आहे. हीच पूर्तता करण्यासाठी आपण या चॅनलवर ही माहिती देत आहोत. प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपण एक मुद्दा म्हणजेच नंबर 1चा मुद्दा काय दिलेला आहे की आपल्या विद्याशाखेची जी निवड आहे त्या निवडी अंतर्गत आपल्याला माहिती घ्यायची आहे. कारण तुम्ही 11वीला किंवा 12वीला जे विषय शिकलेला असतात, ज्या विद्याशाखेच्या माध्यमातून तुम्ही पुढे आलेला असतात, बहुतेक विद्यार्थी त्या विद्याशाखेमध्ये समर्पक अशा पद्धतीचा अभ्यास न करू शकल्यामुळे ते समाधानी नसतात. मग अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, कारण की समाधानी म्हणजे कसं की काही विद्यार्थ्यांना अनपेक्षित म्हणजेच अनावश्यक ती अपेक्षा ठेवतात आणि त्याप्रमाणे त्यांना बारावीला गुण मिळत नाही. मग ते त्यांच्यामध्ये एक फ्रस्ट्रेशन निर्माण होण्याची शक्यता असते. दुसरे विद्यार्थी आपल्याला काय म्हणतील किंवा समाजामध्ये आपल्याला आपले विद्यार्थी काय म्हणतील असा त्यांच्यामध्ये एक न्यूनगंड असतो. तोपर्यंत 11वी किंवा 12वीच्या या दोनही वर्गामध्ये त्यांच्यामध्ये अशा पद्धतीचा न्यूनगंड किंवा वाचनाची कमतरता निर्माण झाल्यामुळे त्यांना पुढे काय करावे हे सुचत नाही आणि ते न सुचल्यामुळे त्यांना विद्याशाखेची निवड करत असताना आपण जी काही पूर्वीची विद्याशाखा घेतलेली आहे त्याच विद्याशाखेमध्ये आपण पुढे जावे असं त्यांना वाटत असतं, परंतु ती गोष्ट त्यांना झेपणारी नसते. अशा वेळेस सुद्धा तुम्हाला विद्याशाखेची व्यवस्थित निवड करणे अत्यंत गरजेचं आहे. हाच तो बारावी नंतरचा मुख्य आधार आहे, कारण बारावी नंतर तुम्ही उच्च शिक्षणाकडे वळणार आहात हे लक्षात घ्या. कारण की आपण जे काही सब टायटल या ठिकाणी लाल अक्षरामध्ये दिलेलं आहे ते काय दिलेलं आहे की उच्च शिक्षणातील ज्या काही संधी आहेत त्या उच्च शिक्षणातील संधी तुम्हाला लक्षात घ्यायच्या.
येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून आपल्याला नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरे जायचं आहे. त्यानुसार नवनवीन संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत आणि त्या संधी कोणत्या आहेत हे तुम्हाला सुरुवातीला समजणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला महाविद्यालयात जाणे आणि महाविद्यालयात गेल्याच्या नंतर प्रॉपर जी काही माहिती आपल्याला तिथं कोण सांगू शकतंय या संपूर्ण प्रक्रियेचा अभ्यास स्वतःच्या माध्यमातून करून घेणे, समजून घेणे हे महत्त्वाचं आहे. म्हणजेच तुमची जी काही विद्याशाखा फिक्स झालेली आहे त्या व्यतिरिक्त काय आपल्याला करता येईल हे माहिती करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच आपण पहिला मुद्दा विद्याशाखा किंवा विद्याशाखेची निवड अशा पद्धतीचा दिलेला आहे, जो की तुम्ही 10वी नंतर केलेला असतो. परंतु 12वीमध्ये समाधानकारक मार्क न मिळाल्यामुळे आपल्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका येतात त्याबाबतची सुद्धा समग्र माहिती घेणे 12वीच्या निकालानंतर आवश्यक आहे, कारण तुम्ही उच्च शिक्षणाकडे आता वळत आहात हे लक्षात असू द्या. दुसरा मुद्दा त्यासाठी आपण या ठिकाणी दिलेला आहे तो आहे विषयाची निवड. तुमची जी काही विषय आहे म्हणजे विद्याशाखेची निवड झाल्याच्या नंतर आपल्याला जे काही विषय घ्यायचे आहेत ते विषय कोणते घ्यायचे किंवा कशा पद्धतीने घ्यायचे ह्याची सुद्धा निवड अत्यंत गरजेची आहे. कारण पुढे चालून आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जायचं आहे. कारण की तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये, म्हणून तुम्हाला पहिलाच प्रश्न किंवा पहिल्याच ठिकाणी तुम्हाला स्पष्टीकरण देताना मी असं म्हटलेलं आहे की 10वीमध्ये विद्यार्थी पास होतात, 12वीमध्ये विद्यार्थी पास होतात, परंतु नंतर हे चांगले गुण घेणारे किंवा कमी गुण घेणारे कोणी असो हे विद्यार्थी नंतर करतात का? त्यांच्यापैकी काहीच बोटावर मोजण्या इतके विद्यार्थी कुठेतरी व्यवस्थितपणे आपल्या स्ट्रीममध्ये किंवा आपल्या क्षेत्रामध्ये नाव कमावल्याचं आपल्याला दिसून येतं, परंतु बाकीचे विद्यार्थी करतात काय? मग आपल्याला असं लक्षात येईल की त्यांना प्रॉपर माहिती न मिळाल्यामुळे किंवा प्रॉपर मार्गदर्शन न मिळाल्यामुळे त्यांची हेळसांड होते. ती हेळसांड होऊ नये त्यासाठी आपण आपल्या या चॅनलवर अशा स्वरूपाची एक जनरल माहिती देणार आहोत. कारण की विषय किंवा प्रॉपर माहिती जर दिली तर काहीच विद्यार्थ्याला ती उपयोगी पडते आणि जनरल जर माहिती दिली तर समग्र अभ्यासासाठी विद्यार्थी प्रेरित होऊ शकतो. त्यासाठी अशा स्वरूपाची माहिती आपण दिलेली आहे. म्हणून सर्वप्रथम तुमची एका विद्याशाखा फिक्स झाल्याच्या नंतर त्या विद्याशाखेनंतर तुम्हाला तुमच्या विषयाची निवड करण्याची, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला हे विषय कुठे किंवा कोणत्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरतील हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. विद्याशाखा कोणतीही असो, कारण तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा ज्यावेळेस द्यायच्या असतात त्यावेळेस तुमची विद्याशाखा विचारली जात नाही, तर तुमच्याकडे ज्ञान किती आहे, त्या विद्याशाखेअंतर्गत तुमच्या विषयाचं ज्ञान तुमच्याकडे किती आहे हे विचारलं जातं. आणि जर का आपल्याला विद्याशाखेमधील विषय आपल्या आवडीचे नसतील तर आपला अभ्यास कमी होण्याची शक्यता असते. अशा वेळेला तो अभ्यास समग्र अशा पद्धतीचा व्हावा त्यासाठी हा 12वी नंतर तुम्ही प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जर तो प्रयत्न आतापासून सुरू केला तर निश्चितच 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून आता भेटत असेल हे लक्षात असू द्या. तिसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे की इतर म्हणजेच अभ्यासक्रमाचा जो काही आढावा तो अभ्यासक्रमाचा जो काही आढावा आहे इतर विद्याशाखेच्या अनुषंगाने, म्हणजेच आपल्याला पुढचा जो काही मुद्दा घ्यायचा त्याच्या अगोदर आपल्या विषयाचा जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाचा एक अंदाज घेणे. म्हणजे आपण विद्याशाखा कोणती जरी निवडलेली असेल, विषय कोणतेही निवडलेले असतील, त्या विषयाअंतर्गत त्या विषयाचा जो काही अभ्यासक्रमाचा आढावा आहे तो सुरुवातीलाच आपण लक्षात घेणं यासाठी गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या परीक्षेसाठी सुद्धा तो अभ्यासक्रम कशा पद्धतीचा उपयोगी असतो हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्या विषयाची निवड आपण जी काही केलेली असते ती निवड पुढे चालून आपल्याला आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या यशाच्या मार्गामध्ये ती एक सहकारी ठरेल या उद्देशाने आपल्याला हा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण या ठिकाणी 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर घेत असताना अशा पद्धतीची समग्र माहिती घेणे आणि महाविद्यालयापर्यंत म्हणजेच जोपर्यंत आपण महाविद्यालयापर्यंत जाणार नाही तोपर्यंत ही तुम्हाला माहिती मिळणार नाही. आजकाल प्रत्येक महाविद्यालयात वेगवेगळ्या पद्धतीची माहिती तुम्हाला दिली जाते, वेगवेगळ्या विषयाची माहिती दिली जाते, त्यामध्ये ते तज्ज्ञ लोक असतात आणि ती माहिती देत असताना ती विषयाचा जो काही तुमचा व्यासंग होणार आहे पुढे त्याचा जो काही आढावा आहे किंवा विद्यार्थ्याची जी काही आवड आहे ही सुद्धा लक्षात घेऊन तुम्हाला विषय दिले जातात, हे लक्षात असू द्या. त्यासाठीच हा भाग तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर सुकर होईल तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला पुढचा जो काही मुद्दा दिलेला आहे की इतर विद्याशाखांचा बद्दलची माहिती घेणे, कारण की येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये आपण या ठिकाणी दिलेला आहे उच्च शिक्षणातील संधी लक्षात घ्यायच्यात आहे आपल्याला. उच्च शिक्षणामध्ये या नवीन संधीमध्ये तुम्हाला आंतरविद्याशाखीय विषय निवडण्याची संधी जी काही दिलेली आहे नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून, ही काय, त्याचा अभ्यास आपल्याला कशा पद्धतीचा करायचा आहे किंवा त्याकडं आपल्याला संपूर्ण हे धोरण नेऊ इच्छित आहे याचं कारण काय आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जोपर्यंत ही माहिती आपण घेणार नाही किंवा घरी बसूनच आपण कुणाला तरी सांगून जर प्रवेश घेऊ लागलो तर निश्चित तुम्हाला व्यत्यय येण्याची शक्यता असते किंवा शिक्षणाबद्दलच आपल्याला ना आवड निर्माण होण्याची शक्यता असते. असं न होण्यासाठी, कारण हे लक्षात घ्या, जोपर्यंत आपण उच्च शिक्षण घेणार नाही तोपर्यंत आपल्याला चांगल्यात चांगल्या संधीसुद्धा येणार नाही. बरेच विद्यार्थी आपल्याला आपला दृष्टिकोन नकारात्मक निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरत असतात. आपण सुद्धा त्या गोष्टीला कारणीभूत होतो आणि पुढे जाऊन त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. उच्च शिक्षण जर आपलं थांबलं तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती सुद्धा थांबते. त्यासाठीच हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपल्याला 12वी नंतर पुढे काय या ठिकाणीच या प्रश्नाचं उत्तर मिळणं अत्यंत गरजेचं आहे. जर हे उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालं, तेही प्रॉपर गायडन्सच्या माध्यमातून जर मिळालं तर निश्चित आपण जीवनामध्ये चांगल्यात चांगल्या पद्धतीची संधी उपलब्ध करून घेऊ शकतो.
कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्पर्धा परीक्षेला सामोरं जायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला जरीही पदवी मिळवायची असेल तरीही या पदवी व्यतिरिक्त तुम्हाला ज्ञान हासिल करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते ज्ञान मिळवण्यासाठीच तुम्हाला अशा पद्धतीची माहिती सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. आजच्या या चर्चेचा जो काही पाचवा मुद्दा आहे आणि शेवटचा जो काही मुद्दा आहे तो सुद्धा या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे, तो म्हणजे समग्र वाचन सामग्री उपलब्ध करून घेण्यावर भर देणे. कारण आपल्याला पुढे जायचं आहे, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे. ती तयारी करत असताना आपल्याला आपल्या विषयाबरोबरच वेगवेगळ्या विद्याशाखा अंतर्गत जे विषय स्पर्धा परीक्षासाठी उपयोगी ठरणारे आहेत असे विषय हेरून त्यांच्याबद्दलची माहिती किंवा त्या विषयाची माहिती, समग्र माहिती आपल्याकडं लक्षात घेणे किंवा संग्रही ठेवणे, त्याचा अभ्यास सुरू करणे अत्यंत गरजेचं आहे. कारण आपली पदवी झाल्याच्या नंतर जर या गोष्टी आपण करू इच्छित असाल तर तो तुमचा समज खोटा ठरतो. कारण आपल्याबरोबरचे विद्यार्थी याबाबत पुढे जातात आणि मग आपल्याला त्यावेळेस वेळ मिळत नाही. आपण असं वाचतो किंवा पाहतो, MPSC किंवा UPSC मध्ये ज्यावेळेस 21व्या वर्षी विद्यार्थी यश संपादन करतात किंवा कमीत कमी वयामध्ये ज्यावेळेस यश संपादन करत असतात ते म्हणत असतात की आम्ही 12वी नंतरच या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजेच काय की ज्यावेळेस तुमची 12वी होत असते त्यावेळेला अशा वेगवेगळ्या विषयाची माहिती संग्रहित करण्याचं काम हे आपलं असतं, हे लक्षात असू द्या. त्यासाठी वेगवेगळे वर्तमानपत्र वाचणे, त्यासाठी वेगवेगळ्या लायब्ररींच्या माध्यमातून वेगवेगळ्या पुस्तकांचा संग्रह निर्माण करणे, त्या संग्रहाच्या माध्यमातून माहिती गोळा करणे. आज तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची माहिती जरी मोबाईलवर मिळत असेल तर तुम्हाला ऑथेंटिक माहिती मिळवण्यासाठी किंवा चांगल्यात चांगल्या पद्धतीचा सोर्स उपलब्ध करून घेण्यासाठी योग्य त्या प्रॉपर चॅनलनं जाणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासाठी या सर्व प्रश्नांची उत्तरे 12वी नंतर पुढे काय यावेळेस जर मिळाली तर निश्चित आपण आपल्या प्रयत्नामध्ये या सर्व गोष्टींच्या हातभाराच्या माध्यमातून पुढे जाऊ शकतो. हे पुढे जाण्यासाठीच या चॅनलचा आधार घेणे तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. म्हणून 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचे उत्तर घेत असताना अशा पद्धतीची समग्र चर्चा सुद्धा होणं अत्यंत गरजेचं आहे, जे की वेगवेगळ्या मुद्द्याच्या माध्यमातून आपण घेतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा वेगवेगळ्या काही स्ट्रीम ज्या दिलेल्या आहेत किंवा नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ज्या काही संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याबाबतची माहिती सुद्धा आपण घेणार आहोत. ती माहिती घेण्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं सुद्धा अपेक्षित आहे. त्यासाठी एवढा जो काही भाग आहे तो भाग सुद्धा लक्षात घ्यावा. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.